नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर येथील आज दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी पाहूया कांदा बाजारभाव व तसेच लाईव्ह कांदा निलाव. जाणून घेऊया सविस्तर व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा व त्यापूर्वी चॅनलवर नवीन आला असेल चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजारभाव दररोजचे तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. आज जर मित्रांनो जर पाहिले अहमदनगर जिल्ह्यात दोनशे तीनशे गाडीची आवक ही बाजारात लागली असून आज सरासरी जर बाजारभाव पाहिले तर एक हजार ते चौदाशे रुपये विकलेले आपल्याला पाहायला मिळाले व तसेच मित्रांनो मागील तुलनेत जर पाहिले तर बाजारभाव आपल्याला स्थिरच पाहायला मिळत आहे. चला तर मित्रांनो, जरा न वेळ घालता पाहूया आजच्या अहमदनगर जिल्ह्यातील लाईव्ह कांदा निलाव.
सातशे, आठशे, नऊशे, सव्वा नऊशे, एक हजार. चला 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 चला. साडेसात, सातशे, सव्वा अकरा, साडे अकरा, बारा, सव्वा बारा, साडेबारा, साडे तेराशे, अकराशे, अकरा, अकराशे, अकराशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, अकराशे पन्नास, अकराशे पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अकरा, बाराशे पंचवीस, बाराशे पंचवीस, बारा, पन्नास, पंच्याहत्तर, बाराशे पंच्याहत्तर, तेराशे, तेराशे पाच, तेराशे, तेरा, सव्वा तेराशे, साडे तेराशे, पंच्याहत्तर, ऐंशी, तेरा ऐंशी, तेरा ऐंशी, ए तू बोलतो का? तेरा ऐंशी, तेराशे ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, तेराशे नव्वद, तेराशे नव्वद, चौदाशे मांढरे.